MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दाळिंब येथे मका पीक उत्पादन व संगोपन परिसंवाद आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दाळिंब येथे S H K Chemtech L L P company Umarga मार्फत मक्का पीक विषयी मार्गदर्शन परिसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भाऊसाहेब बिराजदार, बँकेचे चेअरमन सुरेश बिराजदार, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून सिनियर कृषीतज्ञ माननीय डॉक्टर बी डी जडे साहेब, जैन इरिगेशन लिमिटेड जळगाव व तसेच प्रमुख पाहुणे म्हणून तालुका कृषी अधिकारी डी बी रितापुरे साहेब, Yashwant Wankhede, M G M Maharashtra bank, Prashant Jaiswal साहेब, सरपंच परशुराम देवकते, बाबा जाफरी, सुनील कोचेटा, नीलम अजमेरा, प्रथमेश कोचेटा, श्रेयांसह Ajmera, Sunil Honrao, general manager S H K company, सर्व कर्मचारी व गावातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे मनोगत व त्यानंतर प्रमुख मार्गदर्शकांचे मका पिकाविषयी सविस्तर मार्गदर्शन, हेक्टरी मिळणारे उत्पादन व नफा, पूर्वतयारी, संगोपन याविषयी सविस्तर मार्गदर्शन झाले. अध्यक्षीय समारोप करत असताना आमदार दाजींनी मका पिकातून उत्पादन व शिल्लक राहिलेल्या धाटापासून निर्माण होणारे नॅचरल गॅस व त्यातून होणारा नफा यावर सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सरपंच देवकते, उपसरपंच टिकंबरे, आसिफ शिलार, बालाजी सातपुते, इरफान जहागीरदार, ग्रामपंचायत कर्मचारी व कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.